नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहीतच असेल की राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची पहिली पूर्व परीक्षा जी नऊ तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी आपल्याला बघू शकता पार पडणार आहेत. आणि आपल्याला लोकांना अंदाज लावता येत नाहीत की कसा येईल पेपर, काय येईल, मागच्या वर्षीसारखाच थोडा इझी टू मॉडरेट राहील की अवघड येईल, कुठल्या हिशोबानं पेपर राहील, हे राहील. भरपूर सारे बघू शकता आता सगळ्यांचा म्हणजे अभ्यास झालेला आहे आणि ताणतणाव येऊन सगळं म्हणजे विचारात पडलेले आहेत की पेपर येणार कसा. पण त्या पेपरच्या अनुषंगाने दोन तीन गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहोत. त्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायचे म्हणजे पेपरला काय काय घेऊन जायचं आहे, मानसिकता त्या आपली काय ठेवायची आहे आणि मग प्रॉपरली अटेम्प्ट कसा हे ठेवायचा आहे. त्याच अनुषंगाने आपण आजचा हे बघणार आहोत की परीक्षेला जाता जाता जे महत्त्वाचं आहे की आपल्याला ॲट the end आपल्याला कुठंतरी एमर्जन्सीमध्ये हे नाही राहिलं पाहिजे की हे राहिलं ते राहिलं, पेनच आणायला विसरलो, काळा पेननी करायचा होता ब्लू पेन घेऊन गेलो, मग हे सगळं झालं नाही पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे की म्हणजे एकदाच तुम्ही सर्व जे आहे ते बॅगमध्ये पॅक करा आणि सर्व म्हणजे मानसिकता एकदम पॉझिटिव्ह ठेवा. तर सर्वात पहिले आहे की शेवटच्या क्षणाची रणनीती म्हणजे करायचं काय आहे. आजचा दिवस तर ऑलमोस्ट गेला आहे, आता राहिलं आहे उद्याचं फक्त चोवीस तास, चोवीस तास. आणि मग आपल्याला माहिती आहे की काही काही लोक ते परवा डायरेक्टली सेंटरवर सर्वात पहिले तर आयोगाच्या वेबसाईटवरनं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या, सर्वात महत्त्वाचं ते आहे. कारण मग एमर्जन्सीमध्ये आपलं मग लॉग इनच होत नाही, मग हेच राहिलं, हॉल तिकीट भेटत नाही, हे सर्व होऊ नये म्हणून सर्वात प्रथम तर हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचे टॉपिक्सचे जलद पुनरावलोकन म्हणजे रिव्हिजन जे आहे. आता रिव्हिजन म्हणजे काय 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 स्टॅटिक डेटा तुम्ही जो अभ्यास केला असेल, सेन्सेस असेल, काय काय जिल्ह्यांची माहिती असेल, करंट अफेअर्समध्ये अपॉइंटमेंट असतील, डेथ असतील, जे लास्टच्या क्षणी बघू शकता G D P growth rate आणि इकॉनॉमिक सर्वे, हे सर्व जे काय काय आहेत की जे स्टॅटिक डेटा आहे की जे तुम्ही विसरू शकता ते आज पूर्ण बघू शकता. उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला रिव्हिजन करायचं आहे आणि महत्त्वाचे टॉपिक जे तुमचे थोडेफार राहिले असतील, फॉर एक्झाम्पल आपले इंडियन पॉलिटीचे वेगवेगळे कलम असतील की कलमा आपण विसरत जातो, म्हणून कलम आपल्याला एकदा वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका झटपट सोडवा. झ झटपट सोडवा ह्याचा अर्थ की मागील वर्षाचे जे पी वाय क्यूमधनं काही ना काहीतरी आपण जे इम्पॉर्टंट मार्क करून घेतला असेल की हा डेटा वापस रिपीट होऊ शकतो, हे सगळं म्हणजे त्यात करंट अफेअर्सचे काय काय प्रश्न असं असतात की युनेस्को हेरिटेज साईटवर विचारलं, मग युनेस्को हेरिटेज साईटमध्ये एक जो करंटसाठी स्टेटमेंट असतो आणि दोन असे स्टेटमेंट असतात की युनेस्कोचं हेडक्वार्टर्स कुठे आहे आणि युनेस्कोची स्थापना असं विचारलं जातं. मग हे सगळे काय काय डेटा आहे तो आपल्याला उद्याच्या दिवसात बघून घ्यायचा आहे. कट ऑफचा अंदाज घेऊन वेळ व्यवस्थापन करा. आता मागचे माहीतच असेल दोन हजार चोवीसला एकशे सतरा पॉईंट पाच कट ऑफ लागला, त्याच्यापूर्वी पण एकशे एकशे आठ काहीतरी कट ऑफ लागला. मग दोन्ही पण पेपर एक प्रिव्हियस इयर पेपरमधून आपल्याला अंदाज असेल की जर पेपर कसा आला तर कट ऑफ किती लागतंय. म्हणून सगळे सर्वात विचार की कट ऑफचा विचार नाही करायचा आहे, बट तिकडे दोन तासात जर पेपर तुम्हाला अवघड आला तर सर्वांनाच अवघड येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून मानसिकता आपल्याला तिथं हे नाही करायची आणि आपल्याला शंभरपैकी शंभर प्रश्न राईट नाही करायचे आहेत.
आपल्याला साठ प्रश्न कुठंतरी ॲक्युरेट करायचे. आजपर्यंत एम पी एस सीचा कट ऑफ एकशे सतरा पॉईंट पाचच्या वर गेलेला नाही पेपर वनमध्ये जर बघितला. म्हणून जे मॅक्झिमम स्कोर म्हणजे पेपर कसाही येऊ दे, आपल्याला साठ प्रश्न राईट आलं, कन्फर्म आहे की आपल्याला दहा तारखेपासून डिस्क्रिप्टिव्ह फर्स्ट डिस्क्रिप्टिव्ह मेन्सची तयारी सुरू करायची आहे. त्यानंतर तथात्मिक माहिती म्हणजे स्टॅटिक जी के रिवाईज करा, जसंच मी पहिले सांगितलं, नवीन माहिती शिकण्याचा प्रयत्न करू नका. This is very important point. आज म्हणजे उद्याच्या दिवसाला पूर्ण पूर्ण एक्झामसाठी मला वाटतं काहीतरी छत्तीस तासच्या आसपास राहिले असतील. काहीच नवीन डेटा काहीच वाचायचं नाही, कुणाचं ऐकून काहीच नाही, फोन बिन सगळं जे अपडेट्स येत आहेत Telegram आणि हे सगळं सगळं बंद करून टाका आणि तुम्ही फक्त कॉन्सन्ट्रेशन करा आणि तुमच्या अभ्यासावर विश्वास ठेवा. मानसिक शांतता ठेवा आणि पुरेशी झोप घ्या. येस, चांगलं बघू शकता, खावा पिवा, एकदम जास्त पण असं मसालेदार खाऊ नका ज्याच्याने पूर्ण तुमचं बघू शकता डायजेशन सिस्टम बिघडू शकते. कारण जर आपण चुकीचं काहीतरी खाल्लं तर आपली पूर्ण एनर्जी डायजेशन सिस्टममध्ये जाते आणि मग इनडायरेक्टली माइंड वर्क करत नाही. म्हणून एकदम चांगलं झोप घ्या, चांगलं खावा आणि पाणीचा इंटेक चांगला घ्या. थोडंफार आपण बघू शकतो ऑक्टोबर नोव्हेंबरचं जे हीट सिस्टम चालू आहे त्याच्यात भरपूर साऱ्या महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यात बघू शकता की गरमी जी आहे भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. म्हणून तुम्ही सगळं हे सगळं म्हणजे मानसिक शांतता ठेवा, इनडायरेक्टली तेच बोलायचं आहे. त्याच्या परीक्षा हॉलमध्ये काय काय घेऊन जायचे आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. हा एक सेट मला वाटतंय बनवून आत्ताच ठेवा, म्हणजे जसं जसं अवेलेबल असेल डायरेक्ट तुम्ही उद्या रात्रीचा म्हणजे हे नका करू की उद्या सकाळी परीक्षा आणि आज रात्री आपण हे सगळं करतोय, म्हणून लवकर लवकर करा. सर्वात पहिले तर हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. हॉल तिकीटचा ब्लॅक अँड व्हाईट कुठलं पण तुम्ही डायरेक्टली प्रिंट काढू शकता. काळा ball point pen, yes it is very ink pen घेऊन नको जाऊ सर, ब्लॅक बॉल पॉईंट पेन दोन घेऊन जावा, कारण काळा पेनच आपल्याला मार्क येणार आहे. मूळ ओळखपत्र म्हणजे आधार, पॅन, ड्रायव्हिंग लायसन्स जे असेल तुमचं ते मूळ ओळखपत्र ओरिजिनल घ्यायचं आहे आणि त्याचे झेरॉक्स घ्यायचे, दोन झेरॉक्स घ्यायचे. आता दो दोन दोन फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स कॉपी का घ्यायचे, तर पेपर वनला साठी एक आणि सी सी एससाठी दुसरा. येस, नंतर पारदर्शक पाण्याची बाटली. येस, दोन तासाचा पेपर आहे दोन्ही पण, म्हणजे पेपर वन दहा ते बारामध्ये आणि दुसरा तीन ते पाचमध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये माहिती आहे की दोन तास असणारे पाण्याची बॉटलची गरज असते, म्हणून पारदर्शक म्हणजे जे ट्रान्सपरे ट्रान्सपरंट पाण्याची बॉटल असेल तीच घेऊन जावा. कारण मग काही काही लोक कसे असतात ते मोठे कवर आणि एकदम फॅन्सी बॉटल घेऊन जातात आणि मग आपल्याला इन्व्हिजिलेटर्स बघू शकतात, बोलतात की तुम्ही पाणी घेऊन नाही जाऊ शकत. मग तिथं कुठेतरी ही धडपड नको, म्हणून प्रॉपरली चुपचाप आपल्या वीस रुपयाच्या बिसलेरी नाही तर कुठली आपली जे पाण्याची बाटली आहे ती घ्या, त्याच्यावरचा स्टिकर काढा आणि घेऊन जावा. ऑनलाईन घड्याळ डिजिटल नाही. येस, घड्याळ तुम्ही जर वापरताय तर ॲनालॉग वापरा, डिजिटल घड्याळ तिथं अलाउड नाही, हे पण लक्षात ठेवा. आणि सेंटरला साडेआठला पोचायचं आहे, मी बोलेल की आठ वाजताच पोचा, कारण डायरेक्टली इरिस स्कॅन ते आपल्याला होतं आणि बघू शकता की पहिलेच सगळं म्हणजे व्हेरिफिकेशन होतं आपलं पूर्ण I D आणि ह्याचं, मग ते सगळं आपल्याला लवकर करून घ्यायचं आहे. साधी पारदर्शक पाऊच म्हणजे येस, काही काही लोकांना आदत आहे की पेन्सिल बिन्सिल पण घेऊन जातात, मग पाऊच पण असेल तर ट्रान्सपरंट पाऊच घेऊन जावा. हे सगळं बघू शकता. आजच आपल्या बॅगमध्ये शाश्वती करा, स्क्रीनशॉट काढून घ्या पाहिजे तर, की आपल्याला काय घेऊन जायचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच घेऊन जायचं नाही आहे.
त्याच्यानंतर महत्त्वाच्या सूचना, परीक्षा केंद्रावर वेळेपूर्वी पोचा. साडेआठचा टाईम आहे, त्याच्यापूर्वीच पोचा. इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोबाईल, डिजिटल घड्याळ काहीच घेऊन नको जाऊ सर. प्रश्नपत्रिका आणि ओ एम आर सूचनाने काटेकोर पालन करा. लक्षात ठेवा, प-, प्रश्न आता ओ एम आर जी नवीन शीट येते, जी पिंक कलरची आपल्याला भेटते, त्याच्यावर दोन महत्त्वाच्या गोष्टीच फक्त आपल्याला आहेत. एक म्हणजे रोल नंबर आणि दुसरा म्हणजे पेपर सेट, म्हणजे कोड, पेपर सेट कोड. अजून, अजून एक आहे की त्याच्यानंतर जो पेपर सेटचा कोड आहे, पेपर कोड जो आपल्याला भेटल्यानंतर राईट साईडला जे आपल्याला चार पाच आकड्यांनी लिहिलं असतात, हे तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे चुकवू नका. आपल्याला आता ओ एम आर शीटवर पण जे इन्फॉर्मेशन भरायची आहे ती पण आयोगाने कमी केलेली आहे, म्हणून जास्त त्रास घ्यायचा नाही, शांत शांत राहायचं आहे आणि पेपर व्यवस्थित सोडवायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही पूर्ण शांत राहा, पेपर व्यवस्थित सोडवा, हेच महत्त्वाचं आहे. जास्त काय तुम्ही अभ्यासाच्या पाठी लागू नका. आणि एकाग्र अकॅडमीतर्फे मी तुम्हाला सर्वांना बघू शकता शुभेच्छा देतो. तुमची परीक्षा एकदम चांगली जाईल असं मी आशा करतो. आणि त्यानंतर सर्व एकदा तुम्ही जे रिव्हिजन आहे काय नाही राहिले त्या टेन्शनमध्ये पडू नका की हे सब्जेक्ट राहिले, ते सब्जेक्ट राहिले, लास्टला हे रिव्हिजन करायचं बाकी आहे, ते बाकी आहे, हा डेटा राहिला, तो डेटा राहिला, कुठल्या मित्राचा मैत्रिणीचा कॉल आला की हे राहिलं ते राहिलं, हे केलंस का तू, ते केलंस का तू, हे सर्व जे काय आहे ते आता पूर्ण बघू शकता. एक दिवस पूर्ण शांतता घालवा, स्वतःच्या अभ्यासावर विश्वास ठेवा. परीक्षा मी स्वतः देणार आहे, माझा मुंबईमध्ये बघू शकता सेंटर आहे, जे पण सेंटरला माझ्याशी जे भे-, भेटतील ते डायरेक्टली मला संपर्क करू शकता. जिकडे जे सेंटरला येतील ते पूर्ण रणनीती एकदम चांगल्या प्रकारे हे करा. सी सेटला हे नका करू, सी सेटचं जे फॉर्म्युला जे तुमचं जे पुस्तक असेल ते संगतीच घेऊन जावा, कारण मधले जे दोन तास भेटणार आहे तिथं तुम्ही सी सेटमध्ये रिव्हिजन करू शकता, मॅथचे फॉर्म्युले सगळे हे वाचू शकता. आणि मग बाकी काय नाही, पूर्ण शांततामय आणि एक दिवस पूर्ण चांगली झोप घ्या, चांगलं खावा आणि पाणी इंटेक आहे ते भरपूर हे करा आणि माइंडला शांत ठेवा. तुमचं बरेच काय काय गोष्टी इथून बघू शकता कव्हर होऊ शकतात. आणि आपल्याला पूर्ण मार्क तर घ्यायचं नाही, लक्षात ठेवायचं आहे. म्हणून जसा पेपर येईल तसा तिथं डिसिजन घ्या आणि आरामात सोडवा. जास्त तुक्के मारण्याच्या भानगडीत पडू नका. जे येत नाही ते नकाच करू आणि जे येते कॉन्फिडेंटली ते बघू शकता, तुम्ही जाऊ शकता. अशाच प्रकारे मी एकाग्र अकॅडमीतर्फे तुमच्या सर्वांना मी जी राज्यसेवा पूर्व परीक्षा नऊ नोव्हेंबरला होणार आहे मी शुभेच्छा व्यक्त करतो. तुमचं भरघोस तिथं यश भेटेल असंच मी आशा व्यक्त करतो. त्यानंतर आपली परीक्षा झाल्यानंतर सहा वाजता बघू शकता, सहा वाज-, सहा नाही तर साडेसहा वाजता आपण लाईव्ह टेंटेटिव्ह आन्सर की काढणार आहे. म्हणून चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. आपण लाईव्ह जाणार आहे, पेपर ॲनालिसिस करू की आम्ही स्वतःच की जे आम्ही सगळे शिक्षक आहेत ते सर्व पेपर स्वतः देणार आहेत. मग आम्हाला पण एक आयडिया येईल की पेपर कसा आहे आणि आपण एक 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 करून मग, अ, प्रत्येक सब्जेक्ट वाईज आपण मग ॲनालिसिस करू की डिटेलमध्ये की कसं येत आहे. तुमच्या सर्वांसाठी जी प-, परीक्षा होणार आहे ते एकाग्र अकॅडमीतर्फे मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पहिली डिस्क्रिप्टिव्ह अटेम्प्ट आहे. It is expected की महाराष्ट्र बेस्ड पेपर येऊ शकतो, लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, ऑल the best.